काका कुठली जोडी?
जोडी नायगाव.
नायगाव. कुठे आला का काय?
वैजापूर.
वैजापूरकडे. खूप दुरून आले मग.
हम्म.
हे का शेतकरी मोठ्या मापाची जोडी आहे. कशी दाताला वगैरे?
सहा सहा दात.
सहा सहा दात करते का दोघी? कामाची गॅरंटी वगैरे?
पूर्ण.
संपूर्ण कामाची गॅरंटी राहणार. हे का शेतकरी मोठ्या मापाची जोडी आहे. कुठली जात आहे हा काही?
ही सोनखैरी खिल्लार.
सोनखैरी खिल्लार. हे बघा शेतकरी मोठ्या मापाची जोडी आहे. वैजापूरची जोडी आहे. सहा सहा दात करते.
कुठले? वैजापूर तालुका येते
फुल फुल मोठं माप आहे शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्याची जोडी आहे. काय किंमत सांगता शेठ?
शेतकरी त्यांनी सांगायला एक एकसष्ट.
एक लाख एकसष्ट हजार. व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होऊन जाणार.
हो हो हो.
हे बघा शेतकरी मित्रांनो, एक लाख एकसष्ट एकसष्ट हजार किंमत आहे.
सहा सहा दातचे पुन्हा बाकी
सहा सहा दात करते. गरीब आहे ना एकदम?
एकदम.
फुल गरीब आहे. फुल मोठ्या मापाची जोडी एकदम. बाजारामध्ये अशी जोडी नाही शेतकरी मित्रांनो आज. काका आपला एकदम मोबाईल नंबर सांगा बरं.
मोबाईल नंबर घ्या, आठशे वीस आठशे वीस आठशे चोवीस सहासष्ट पस्तीस.
आठशे वीस आठशे चोवीस सहासष्ट पस्तीस. हे बघा शेतकरी तुम्हाला जोडी वगैरे आवडली असेल तुम्हाला मोबाईल नंबर दिला आहे. घ्या बरं काका थोडी अशी पुढे अशी पुढे फिरून. शेतकरी जोडी शेतकरी मित्रांनो वैजापूरची एक लाख एकसष्ट हजार किंमत आहे. फुल मोठा माप आहे. वा
हा बोल ना.
शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती जोड्या आज?
जोड्या तीन जोड्या, एक सिंगल बैल आहे आपल्याकडे.
तीन जोड्या आणि एक सिंगल बैल आहे. ही कशी दाताला वगैरे?
ही दाताला संपूर्ण झालेली आहे.
ही पूर्ण झाली आहे का?
हो
पूर्ण झाली शेतकरी मित्रांनो मोठ्या मापाची जोडी. गरीब आहे ना एकदम?
हो, एकदम गरीब आहे.
कामाची गॅरंटी वगैरे?
संपूर्ण गॅरंटी राहणार आहे त्यांची.
कम संपूर्ण कामाची गॅरंटी आहे शेतकरी मित्रांनो पूर्ण जोड्यांची, तिघी जोड्यांची आणि तो एक सिंगल आहे. यांची काय किंमत सांगता शेठ?
एक एक्कावन्न.
एक लाख एकावन्न हजार किंमत आहे. व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होऊन जाणार शेतकरी मित्रांनो. फुल मोठ्या आपण जोडी आहे. ही पुढची कशी दाताला?
हे दाताला करदात करते.
ही करदात आहे का?
हो
हे दोघी करदात आहे शेतकरी मित्रांनो दाताला. गरीब आहे नाही पण?
हो, हे पण हे पण गरीब आहे.
फुल गरीब आहे शेतकरी मित्रांनो. कामाला वगैरे कामाला वगैरे चालू आहे ना?
हो, संपूर्ण कामाला चालू आहे.
ही पण संपूर्ण कामाला चालू आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला मागून सर्व दाखवेल. ही पुढची
ही पुढची बी सहा जाती.
ही कशी दाताला? ही सहा सहा दात आहे का?
यांची कामाची गॅरंटी, यांची पण हां यांची पण संपूर्ण कामाची गॅरंटी आहे शेतकरी मित्रांनो.
संपूर्ण गॅरंटी.
यांची काय किंमत सांगता?
यांची सांगायची मी सत्तर हजार रुपये सांगतो.
सत्तर हजार सांगायची, वरात बसण्याचं कमी जास्त होऊन जाणार आहे.
हो, कमी जास्त होऊन जाणार आहे.
हे बघा, ही पण मस्त जोडी आहे. हा पुढचा सिंगल आहे का? एक लाख अकरा हजार.
हो,
यांची एक लाख अकरा हजार किंमत आहे मित्रांनो.
व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाणार आहे.
हो, व्यवहार बसण्यात कमी जास्त होणार. हा पुढचा सिंगल आहे का?
हो, सिंगल बैल झाला.
हा कसा आहे दाताला?
हा दाताला सहा दाती.
हा सहा दात आहे का?
हो हो, एकदम गरीब आहे.
हा गरीब आहे ना? याची काय किंमत सांगता शेठ?
याची सांगायची चाळीस हजार रुपये सांगतो.
चाळीस हजार सांगायला.
हो, कमी जास्त होऊन जाणार आहे.
याची पण व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होऊन जाणार. हे बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक सिंगल आहे आणि तीन जोड्या आहे. त्यांच्या दर शनिवारी इथं दावण असते मित्रांनो, बघू शकता तुम्ही चाळीसगाव मार्केटमध्ये. ज्या किमती सांगितल्या शेतकरी मित्रांनो, त्या किमती फक्त सांगायच्या, व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होऊन जाणार. शेठ आपला एकदा मोबाईल नंबर सांगून.
सत्याहत्तर वीस एक्कावन्न पंच्याहत्तर झिरो सहा आकाश चव्हाण.
हां हां झिरो सहा आकाश चव्हाण, चाळीसगाव मार्केट.
हो.
हे बघा शेतकरी, तुम्हाला मोबाईल नंबर वगैरे दिला आहे.
उठतो क्या सर? चला.
अरे ओढून नको जाऊ ना.
अरे असं वडून धावणं पडेल त्यांना.
गाडी ना रे जरा, गाडी ना.
या शेट इकडं. बस बस सांगा.
कसे शेठ दाताला आहे?
ही दाताला सासा दाती आहे.
सहा सहा दात आहे का?
हो हो, फुल मोठे मापाची जोडी.
फुल मोठ्या बाबाई जोडी आहे, फुल करंट, फुल करंट आहे डायरेक्ट.
हा, फुल करण आहे बैलांना.
असं आहे का? कामाची वगैरे गॅरंटी यांची?
सगळ्या कामाची गॅरंटी त्यांची.
फुल कामाची गॅरंटी येणार आहे. काय किंमत सांगता शेठ यांची?
यांची सांग एक एक्कावन्न.
एक लाख एकावन्न हजार.
हो, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाणार आहे.
एक लाख, हां कमी जास्त होऊन जाणार आहे. फुल करंट आहे डायरेक्ट.
हा,
मार्केटात जोडी नाही राहू.
हां
मार्केटात जोडी नाही ना, टॉपचे बैल आहे ना. वडाला अशी घ्यावी शेड इकडं.
फुल टॉपची डायरेक्ट.
नाही नाही, राहू दे, राहू दे, राहू दे. एक सारखी डायरेक्ट.
हां एक नंबर डायरेक्ट जोडी,
एक गाईचे दोन गोरे.
आवाज आहे पुढं. चल चल बाबा.
फुल करंट आहे शेतकरी मित्रांनो.
टॉपचे वासरे, टॉपचे.
एकदम टॉप क्वालिटी करंट.
हो. मागू राहिले त्याला लाख रुपयाला.
लाख रुपयाला मागताय का?
हो.
लाख रुपयाला मागणी झाली आहे.
आम्ही फायनल एक एकवीस सांगितले त्यांना.
एक लाख एकवीस हजार सोडून देऊ आपण फायनल.
फायनल सांगितलेले.
हां, एक लाख एकवीस म्हणजे सोडून देणार फायनल.
कोणी बी घ्या वासर.
ही कशी दाताला शेट?
संपूर्ण झालेली.
ही पूर्ण झाली एक दाताला.
हो.
यांची कामाची गॅरंटी वगैरे?
त्यांची संपूर्ण कामाची गॅरंटी.
यांची पण संपूर्ण कामाची गॅरंटी येणार आहे.
यांची सांगायची पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव हजार.
हो.
फायनल कितीला सोडायचा शेट?
सोडून देऊ कमी जास्त उद्या व्यवहार बसल्यावर.
दिवाळीची की ऑफर बिफर आहे का तुमच्याकडं?
हो.
दिवाळीची की ऑफर वगैरे
हो आहे ना, दिवाळीची ऑफर बी आहे ना.
ऑफर आहे का?
हो.
हे पैसे तर दिवाळीची ऑफर पण चालू आहे यांच्याकडे. यांची सांगायला पंच्याण्णव हजार आहे का?
पंच्याण्णव हजार आहे.
फायनल किंमत पंच्याण्णव हजार आहे. व्यवहारात बसल्यानंतर कमी जास्त होणार आहे.
कमी जास्त होऊन जाणार आहे.
हा पुढचा एक सिंगल आहे का? हा आहे का?
हा एक सिंगल राहणार आहे.
हा सिंगल आहे का?
हो, हा संपूर्ण झालेला आहे दाताला.
हा पूर्ण झालेला आहे. याची चाळीस हजार सांगितली होती ना?
याची सांगायचे पंचेचाळीस हजार रुपये, फायनल चाळीस हजार रुपये द्यायचे.
पंचे हा पंचेचाळीस हजार.
हजार रुपये डिस्काउंट ठेवला आहे सर दिवाळीचे.
हजार रुपये डिस्काउंट आहे का दिवाळीची?
हो. एक दोन तीन जोड्या घेतल्या तर गोरा फ्री देऊन देऊ त्यांना.
बस का?
हो.
तीन जोड्या घेतल्या रे, गोरा फ्री.
एक गोरा फ्री देऊन देऊ. नवीन ऑफर काढलेली आहे आता सध्या.
दिवाळी ऑफर आहे का?
हा, दिवाळी ऑफर आहे, दिवाळी.
अरे शेटे कसे दाताला?
दाताला साधा दे, सहा साधा दे.
सहा सात आते का?
करतात समजा साधा दे.
हां
हा, कर्जा दे तो साधा दे.
बरं बरं.
ऑफर लई सस्ती यांची.
सांगायला
हे फक्त एक लाख अकरा हजारला बैल द्यायचे.
एक लाख अकरा हजार.
फायनल एक लाख अकरा हजार. तिकडचा बैल पंच्याहत्तर हजाराला फोडून मागते. फक्त एक लाख अकरा हजाराला जोड द्यायची.
पंच्याहत्तर हजार. बरं.
त्याच्यात वरचे हजार सुद्धा कमी होणार नाही. हा.
या असं मारा बैलाला, असं पुरं फोकस मारा.
फुल तयार जोडी एकदम.
गाव मागून पुढून चांगले बैल. पैलवान आहे नुसते आणि बैल गरीब बी तेवढीच, एकदम गरीब आहे बैल, देखणी आहे.
एकदम पैलवान आहे डायरेक्ट. गरीब आहे एकदम.
दाताला कसे येते? दाताला एक साधा दे तिकडचा, इकडचा करता दे.
करदात आहे.
हा हा मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर माझा अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस छत्तीस एकोणऐंशी, नाव शाहबाज.
आणलेला आहे या वासराने. हा बुधवारी बुधवारी आता दुसरा राऊंड आता या बुधवारी अजून त्याचा परत
फेरा मारलाय का?
शर्यतीचा फेरा मारलेला आहे.
काय ऑफर लावली याच्यावर?
हिची ऑफर सांगायला एक पाच आहे.
एक लाख पाच हजार.
हो, पण एक्क्याण्णव हजार रुपयाला देऊ.
एक लाख पाच हजार
फायनल एक्क्याण्णव हजार.
हो, झोपून देऊ. हो, आतून बाहेरून झोपून
फुल करंट.
हा दोन्ही साईड.
द्यायची बोली आहे.
गणेश शेठ, दाताला कसं आहे?
दाताला सहा दाती हा.
सहा दाती का?
गणेश शेटनी आणलेला आहे, त्याची ऑफर होती का शेठ? हा काका, हे वासरू घ्यायलाच पाहिजे म्हणून आपण बी दामानं घेऊन घेतलेला आहे वासरू.
लांब लावून घेतलाय तो.
हा, दाम लावून घेतलेला आहे, पण ऍक्टिव्ह आहे, पळणार आहे, शंभर टक्के खुश करणार आहे. हा बैलगाडा शर्यतीचा वासरू आहे, चांगला वासरू आहे क्वालिटीचा. अरे वासरू घ्या रे पुढं.
चला भाऊ, ए, ए.
ए, यांना दाबा रे जरा. चला भूषण दादा, त्यांचे व्हिडिओ घ्या चला.